जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही.
शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक संघाच्या 15व्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी जयवंतराव आवळे महाविद्यालय इचलकरंजीचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रफीकसूरज मुल्ला सरांची एकमताने निवड करण्यात आली. प्राध्यापक डॉक्टर रफीकसूरज मुल्ला सर जयवंतराव आवळे महाविद्यालय इचलकरंजी या ठिकाणी मराठीचे प्राध्यापक आणि विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. रफीकसूरज हे समकालीन वर्तमानाचे विविध पैलू उत्कटतेने मांडणारे कवी आणि लेखक आहेत. सोंग घेऊन हा पोर हा कविता संग्रह, रहबर ही महत्त्वपूर्ण कादंबरी, तसेच आभाळ बेबस पायाड असे महत्त्वपूर्ण कथासंग्रह आणि समीक्षात्मक लेखक याद्वारे त्यांनी मराठी साहित्य विश्वात स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. त्यांच्या या लेखनाला महाराष्ट्र शासनासह विविध प्रतिष्ठित संस्थांनी पुरस्कारांनी आणि मानसन्मानाने गौरवलं. रफीकसूरज यांचे साहित्य या शीर्षकाने दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांनी शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी आयोजित केलेले एक दिवसीय चर्चासत्र सर्वच प्राध्यापकांच्या लक्षात राहील असे झाले होते. सरांनी अतिशय परिश्रमाने मुस्लिम मराठी साहित्यिक लेखकांची सूची तयार केली आहे. दख्खनी भाषेचे विविध पैलू उलगडून दाखवण्यामध्ये सरांचं मोलाचं योगदान आहे. रफीकसूरज सरांच्या या सर्व कार्याची दखल घेऊन सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय सातारा ठिकाणी संपन्न होणारे राष्ट्रीय चर्चासत्र आणि शिविमच्या 15व्या अधिवेशनाच्या पूर्वतयारी आढावा बैठकीमध्ये सर्वानुमते डॉक्टर रफीकसूरज सरांची शिविम 15व्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याबद्दल शिविम कार्यकारिणी, सर्व आजी माजी पदाधिकारी आणि शिविम परिवाराच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.